नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
उद्या दोन तारखेला होऊ घातलेल्या चंदगड नगरपंचायतीची निवडणूक लागलेली आहे आणि ती आज राजर्षी शाहू विकास आघाडी या आघाडीनं ही निवडणूक आम्ही सर्व राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष मिळून ही आघाडी केलेली आहे. आताच ग्रामदैवत रवळनाथ मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. मागच्या वेळेला सौभाग्यवती प्राचीताई काणेकर नगराध्यक्ष होत्या आणि त्यांनी निवडणूक झाल्यानंतर सर्वांना समान न्याय देऊन, विरोधक असला तरी सर्वांना चांगल्या प्रकारचा निधी देऊन या भागाचा, गावाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले आहेत आणि त्या पद्धतीनं ही निवडणूकसुद्धा ही आम्ही सर्वांनी मिळून जिंकणार आहोत. आणखी उद्याच्या भविष्य काळात चंदगड हे चांगल्या प्रकारचं नाव लौकिक चंदगडचं व्हावं या दृष्टिकोनातून चंदगडचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत. संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे की निवडणुकीला उभं राहायचं, लोकशाही पद्धतीनं मतदान करायचं. त्यामुळं या चंदगडच्या जनतेनं ठरवलेलंच आहे की या पॅनलला निवडून आणण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळं कुणी बाहेरच्या येऊन इथं धुसफूस करण्याची काही कारण नाही. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये तीन तारखेला हे राजर्षी शाहू आघाडीचं संपूर्ण पॅनल निवडून येणार, यात कुठल्याही प्रकारची अडचण नाही.